नमस्कार डोंबिवलीकरांनो. Ganesh उत्सव जवळ आला आणि आपल्या शहरातली एक मोठी समस्या काही तासात सुटली. खंडोबा मंदिर ते जुनी डोंबिवली रेल्वे अंडर बायपास रस्त्याचं डांबरीकरण पूर्ण झालंय आणि हे शक्य झालं भाजपा डोंबिवली शहर उपाध्यक्ष श्री कृष्णा बाळाराम पाटील यांच्या व्यक्तिगत पुढाकारामुळे. चला पाहूया ही विशेष बातमी. रस्ता खराब होता, खड्डे होते, नागरिक त्रस्त होते, गणपती उत्सव तोंडावर आला होता आणि अशा परिस्थितीत पुढे आले KrushnaPatil. रात्रीचे किती वाजले आहेत हे न पाहता त्यांनी स्वतः अधिकारी, इंजिनियर, यंत्रणा यांच्याशी समन्वय साधला. रात्री काम सुरू झालं आणि पहाटे पाच वाजेपर्यंत ते स्वतः त्या ठिकाणी उपस्थित राहून काम पूर्ण करून घेतलं. नेतृत्व म्हणजे काय? संकटात, अडचणीत लोकांसाठी निर्णय घेणं आणि प्रत्यक्ष मैदानात उतरून तो निर्णय प्रत्यक्षात आणणं. आणि हेच श्री कृष्णा बाळाराम पाटील यांनी करून दाखवलंय. अनेकांनी आश्वासन दिलं होतं, पण KrushnaPatil यांनी कृती करून दाखवली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली रस्त्याचं डांबरीकरण जलद गतीने सुरू झालं. या सगळ्या प्रक्रियेत आमदार श्री ravindrachavan यांचे मोलाचे मार्गदर्शन त्यांना लाभलंय. या रस्त्यामुळे डोंबिवली वेस्टमधील गणेशोत्सवात शेकडो नागरिक, वाहने बाप्पाच्या आगमनाच्या आणि विसर्जनाच्या मिरवणुका इथून जातात. या पार्श्वभूमीवर रस्ता वेळेत पूर्ण होणं ही अत्यंत गरजेची बाब होती आणि ती जबाबदारी KrushnaPatil यांनी अत्यंत जबाबदारीने पार पाडली. तुम्हाला अजून आनंदाची बातमी सांगायची आहे, ती म्हणजे उर्वरित भागातले खड्डेही आज रात्री डांबरीकरण करण्यात येणार आहेत. श्री KrushnaPatil यांनी स्पष्टपणे सांगितलंय की शहरातील नागरिकांची गैरसोय खड्डेमय रस्त्यांमुळे होऊ द्यायची नाही. हीच भावना मनात ठेवून त्यांनी रात्रभर जागून या रस्त्यास बनवून घेतलाय. डोंबिवलीत खड्ड्यांवरून राजकारण करणारे अनेक असतील, आहेत, पण खड्ड्यांवर डांबर टाकून स्वतः उभे राहून काम करून दाखवणारे फार कमी असतात. त्यापैकी एक म्हणजे श्री KrushnaPatil आणि त्यांना पाठिंबा आणि सहकार्य लाभलं माननीय आमदार ravindrachavan यांचं. जर तुम्हाला हे काम योग्य वाटलं असेल तर या बातमीला लाईक करा, कॉमेंटमध्ये तुमचं मत नोंदवा आणि Sanman Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Sanman Maharashtra YouTube channel.
नाता जपला इथे मना मनाचं घट्ट, सांगत राहतो जन्मोजन्मी महाराष्ट्र हे सत्य.